सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. अर्जुन कारभारी चौधरी, चेअरमन, शिवराय ग्रामीण पतसंस्था पारनेर. हे चेअरमन असलेल्या शिवराय ग्रामीण पतसंस्थेचे कोणीतरी अज्ञात चोरट्यानं शटर आणि आतील काचेच्या दरवाजाचं लॉक तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि चाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली आहे. याबाबत पारनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पथकानं घटना ठिकाणी भेट दिली आहे. या ठिकाणच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केलं आणि त्यामधील संशयितांची माहिती घेत असताना पथकास तेवीस मार्च रोजी पारनेर कांदा मार्केट इथे झारखंड राज्यामधील हमाल आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचे मुंबई येथील साथीदारांसह वरीलप्रमाणे गुन्हा केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यामुळे पथकानं त्या अनुषंगानं पुढील तपास सुरू केला आणि संशयित इसम सईद नूर हसन शेख हा सापडला आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्यानं सदरचा गुन्हा त्याचे इतर साथीदार जोहर आलम, असाद अली शेख आणि कल्लू उर्फ मोहम्मद शेख यांच्यासोबत मिळून केला असल्याचं कबूल केलंय. उर्वरित आरोपींचा शोध घेतला असता जोहर आलम, असाद अली शेख हा सापडला आहे. त्याला ताब्यात घेण्यात आलं. आरोपीचा साथीदार कल्लू उर्फ मोहम्मद शेख हा फरार झालाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींची पंचांच्या समक्ष अंगझडती घेतली असता त्यामध्ये तीस हजार रुपये रोख रक्कम सापडली आहे. दरम्यान रक्कमबाबत विचारपूस केली असता आरोपींनी पतसंस्थेमधनं चोरी केलेली ही रक्कम आहे असं कबूल केलंय. आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग संपत भोसले यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.